जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील भागपूर सिंचन योजनेच्या विस्तारासाठी सरकारनं तीन हजार पाचशे तेहतीस कोटींचा निधी मंजूर केला आहे. एकोणीसशे नव्याण्णव सालीच हा प्रकल्प मंजूर होऊनही एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चौदापर्यंत काँग्रेस सरकारच्या काळात हा प्रकल्प रखडला होता. दोन हजार सतरा साली मुख्यमंत्री झाल्यावर देवेंद्र फडणवीसांनी प्रकल्प वेगानं राबवायला सुरुवात केली. तापी नदीच्या पुराचं पाणी उपसा सिंचनाद्वारे भागपूर धरणात आणून तेरा हजार सातशे चौसष्ट हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणलं जाणार होतं. मात्र महाविकास आघाडीच्या काळात पुन्हा रखडलेल्या या प्रकल्पाचा महायुती सरकारनं विस्तार करायला घेतला आहे. भागपूर धरणापासून अजिंठा डोंगरांच्या पायथ्यापर्यंत विस्तार करून आता अधिकचं सोळा हजार आठशे साठ हेक्टर क्षेत्रही सिंचनाखाली आणून एकूण तीस हजार सातशे सहासष्ट हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ होणार आहे. जामनेर तालुक्यातील एकतीस, पाचोऱ्यातील सोळा आणि जळगाव जिल्ह्यातील अठ्ठावीस अशा एकूण पंच्याहत्तर गावांच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटणार असल्याची प्रतिक्रिया ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केला आहे. पंपांना मोफत वीज, पिकांना मिळणारा चढा भाव, अनुदान, मोठे सिंचन प्रकल्प, नदीजोड प्रकल्प अशा कित्येक योजनांच्या माध्यमातून बळीराजाला त्याचा अधिकार मिळवून देणारे भाजप सरकार हे खऱ्या अर्थानं रयतेचं सरकार आहे.
तर जळगाव तालुका असेल, ज- जामनेर असेल आणि पाचोरा या तीन तालुक्यासाठी भागपूर प्रकल्प हा वरदान ठरणारा प्रकल्प आहे. त्या तिन्ही तालुक्यात मिळून म्हणजे जळगावला तेरा हजार हेक्टर, जळगाव आणि जामनेर आणि पाचोरा मिळून सोळा हजार आठशे म्हणजे जवळ सतरा हजार असा एकूण तीस हजार हेक्टर जमीन सिंचनाखाली या प्रकल्पामुळे त्या ठिकाणी येणार आहे. शेळगाव बॅरेजमधलं तर पाणी आहे ते त्या ठिकाणी अडवून ते पाणी लिफ्टने जळगाव तालुका, जामनेर आणि पाचोरा तालुक्यामध्ये आम्ही या ठिकाणी आणणार आहोत. मी पूर्वी जलसंपदा मंत्री असताना चौदा ते एकोणीसमध्ये या प्रकल्पाची सुरुवात त्या ठिकाणी आम्ही केलेली होती. त्यानंतर त्या कामाला पूर्णत्व त्या ठिकाणी दिलं, पण नंतर पाईपलाईनचं काम राहून गेलेलं होतं. आता पाईपलाईनला सुद्धा मंजुरी आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. जवळपास सातशे कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी तीस हजार एकर म्हणजे पंच्याहत्तर हजार एकर जमीन सिंचनाखाली यामुळे या ठिकाणी येणार आहे. म्हणून हा प्रकल्प या तिन्ही तालुक्यांना, विशेष करून शेतकऱ्यांना हा वरदान ठरणारा प्रकल्प आहे.